आजकाल शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन झपाट्यानं वाढत आहे. अनेक जण हा व्यवसाय करत असले तरी सर्वात मोठं आव्हान खाद्य व्यवस्थापनाचं आहे. बाजारातील खाद्य महाग असल्यानं खर्च वाढतो आणि नफा कमी होतो. यावर उपाय म्हणून उत्पादनात वाढ आणि खर्चात बचत करणारी एक अभिनव संकल्पना समोर आली आहे. विशेष म्हणजे कमी जागा किंवा ओपन स्पेस नसली तरीही या पद्धतीनं पोल्ट्री व्यवसायासाठी लागणाऱ्या खाद्याचं उत्कृष्ट व्यवस्थापन करता येतं. आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय सोलापूर जिल्ह्यातील माळेवाडी येथील एका शेतातील बंगल्याशेजारी अतिशय कमी जागेत एक आदर्श कुक्कुटपालन प्रकल्प उभारण्यात आलाय. वास, आवाज आणि त्रासाचं उत्तम नियोजन करून या छोट्या जागेत तब्बल 700 पक्ष्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. उत्पादन नियमित चालू ठेवण्यासाठी 700 पक्ष्यांचे 3 बॅचमध्ये विभाजन केलंय. पहिली बॅच 300 पक्ष्यांची असून यामध्ये 3 महिन्यांच्या वाढीच्या अवस्थेतील पिल्लांचा समावेश आहे. दुसऱ्या बॅचमध्ये 200 पक्षी असून 4 ते 5 महिन्याचे अंडी देण्यासाठी तयार होणारे आहेत. तर तिसरी बॅच 200 पक्ष्यांची असून नियमित अंडी देणाऱ्या कोंबड्यांची आहे.
साईड बिझनेस म्हणून हे कुक्कुटपालनचं केलं होतं, पण आधी छोट्यामध्ये केलं, 100 पक्षापासून केलं. पण त्या 100 पक्षामधून वाढ करत करत आता चालूला 600-700 पक्षी आहेत. त्याच्यामध्ये अंड्याचा पक्षी आता 200 आहे, तर तो खुडूक बसतो, मग त्याचे अंडे थांबतात. नंतर म्हणून दुसरा त्याच्यापेक्षा मोठा पक्षी आणि त्याच्यापेक्षा छोटा पक्षी, असा पक्ष्याचे टप्पे टप्पे आहेत. मग पहिले पक्षी जर अंड्याला कमी आले तर दुसरे पक्षी अंडी देऊ शकतात ना, असे म्हणून टप्पे केलेले आहेत अंड्यासाठी पक्ष्यांचे.
खरं तर या पोल्ट्री फार्मवर बाजारात मिळणारं Poultry Feed विकत आणून कोंबड्यांना खायला दिलं जात होतं, परंतु त्यासाठी येणारा खर्च आणि मिळणारं उत्पादन याचा ताळमेळ बसत नव्हता. कोंबड्यांचं आरोग्य देखील म्हणावं तसं तंदुरुस्त नव्हतं, त्यामुळं अंडी उत्पादन देखील कमी मिळत होतं. यावर पर्याय म्हणून या पोल्ट्री धारकांनी हायड्रोपोनिक पद्धतीनं कोंबड्यांच्या खाद्याचं व्यवस्थापन केलं असून ते त्यांना फायदेशीर ठरत आहे.
पोल्ट्री केली म्हणल्यावर त्याला औषधं पाहिजेत, औषधांचा खर्च आणि खाद्य आम्ही बाहेरून लेअरचं फिनिशल असं खाद्य मागवत होतो आणि त्याच्यामध्ये गहू तांदूळ मिक्स करून ह्यांना घालायचो, पण त्याचा खर्च जास्त व्हायला लागला आम्हाला. त्या अंड्यापेक्षा पक्षी विकण्यापेक्षा त्याचाच खर्च जास्त वाटू लागला. मग मुलांनी हायड्रोपोनिकचं सुचवलं, मग ते करायला घेतलं, पण त्याच्यापासून आम्हाला खूप फायदा झाला. हायड्रोपोनिकच्यामध्ये जास्त प्रोटीन ते असल्यामुळं अंड्याची क्वांटिटी वाढली. अंडे अगोदर पण अशी 100 अंडी सापडत होती, त्याची क्वांटिटी वाढून 150 आली.
या ठिकाणी बंगल्याच्या कोपऱ्यात असलेल्या फक्त 4 बाय 6 फूट जागेत हायड्रोपोनिक पद्धतीनं हिरवा चारा तयार केला जातोय. या पद्धतीत 1 किलो मक्यापासून तब्बल 6 ते 7 किलोपर्यंत चारा मिळतो. मका थेट कच्चा न देता त्याला मोड आणून खाऊ घातल्यामुळं खाद्यातील प्रथिनांचं प्रमाण वाढतं. परिणामी अंडी उत्पादन, पक्ष्यांचं वजन वाढतं आणि खाद्याचा खर्चही नियंत्रित होतो.
लेअरचं खाद्य आम्हाला 3 वेळा द्यावं लागत होतं, पण आता काय झालं आहे, हायड्रोपोनिकचं चालू केल्यापासून सकाळी आणि संध्याकाळी 4 वाजता 2 वेळेसच आम्ही खाद्य देतो. अगोदर लेअर फीडचं देऊन नंतर हायड्रोपोनिकचं बेड देतो त्याला खायला. 300 पक्ष्यासाठी हायड्रोपोनिकचं चालू केलं होतं, पण आता त्यांना पक्षी नंतर वाढवला, आता 700 पक्षी झालेला आहे. तर ते हायड्रोपोनिकचं कमी पडत आहे. अगोदर 300 पक्ष्यासाठी केल्यामुळं आता काय ते हायड्रोपोनिकचं पुरत नाही, आता ते वाढवणार आहे आम्ही.
तसं पाहिलं तर हायड्रोपोनिक पद्धतीनं कोंबड्यांचं खाद्य बनवण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. पहिले मक्याचे दाणे भिजवून ठेवायचे, त्याला मोड आणायचे, मोड आलेला मका ट्रेमध्ये भरायचा, वरून फॉगर्सद्वारे पाणी सोडायचं आणि अवघ्या 8 दिवसांच्या आत तयार झालेलं ताजं लुसलुशीत खाद्य कोंबड्यांना खाऊ घालायचं. बस इतकंच. व्हिडिओमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की हे खाद्य खायला घालतात सर्व कोंबड्या ते किती आवडीनं खात आहेत.
बेसिक ह्याची प्रोसेस समजून घ्यायची झाली, मका एक दिवस भिजू घालणे, त्यानंतर त्याला 2 दिवस बारदाना पोत्यामध्ये दडपून ठेवणे मोडायला. मोड आलेली मका स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊन त्याला ट्रेमध्ये पसरवलं जातं. ती पसरवलेली मका आपण बनवलेल्या हायड्रोपोनिक सेटअपमध्ये 8 दिवस ठेवले जाते. म्हणजे की काम चालू केल्यापासून 11 दिवसानंतर आपल्याला रोजची रोज सायकल मिळणार आहे. आपलं रोजचं काम काय झालं, मका भिजू घालणे, त्याला मोड आणणे आणि ट्रेमध्ये पसरवणे. ट्रेमध्ये पसरवलेल्या अगोदर तयार झालेली चारा बाहेर काढून खाऊ घालणे, ही तुमची रोजची सायकल आहे. हाच आपला क्रम 365 दिवस असेल, जेणेकरून आपल्याला रोजची रोज बॅच वाईज चारा उपलब्ध राहील.
बऱ्याच लोकांना हायड्रोपोनिक तंत्रज्ञान महाग वाटत असलं तरी ते खर्चात मोठी बचत करणारं आहे. साधा विचार केल्यास 30 रुपये खर्चून मिळणाऱ्या 1 किलो मक्यापासून 6 ते 7 किलो खाद्य तयार होतं. यामुळं या खाद्याचा खर्च फक्त 4 ते 5 रुपये प्रति किलो येतो. याउलट बाजारातील तयार पोल्ट्री फीडसाठी 50 रुपयांहून अधिक खर्च करावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायड्रोपोनिक पद्धतीनं 365 दिवस खाद्य तयार करून वापरता येतं.
1 किलो मक्याला 30 रुपये खर्च येतो आणि 1 किलो मक्यापासून 6 ते 7 किलो हायड्रोपोनिक चारा बनतो. म्हणजे हायड्रोपोनिक चाऱ्याची कॉस्टिंग आपल्याला 4 रुपये ते 5 रुपये प्रति किलोला पडत आहे.
याचा दोन फायदे होतात. एक तर आपली कॉस्ट कट होत आहे आणि मोड आलेलं धान्य खाण्यामध्ये आल्यामुळे अंड्याची गुणवत्ता, अंड्याची संख्या आणि पक्ष्यांची तब्येत वाढायला फायदा होतो आहे. म्हणजे एका वेळेस आपले दोन फायदे की उत्पादनात वाढ होत आहे आणि उत्पादन वाढत असताना आपल्याला उत्पादन खर्च कमी होत आहे. हा एक मेव चांगला फायदा होतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, 365 दिवस आपण हायड्रोपोनिक चाऱ्याचा वापर करून खूप चांगल्या प्रकारे उत्पादन बदल करू शकतो आणि चांगल्या प्रकारे इन्कम सोर्स घेऊ शकतो.
एकूणच हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं कोंबड्यांसाठी खाद्य तयार करून त्याचा वापर केल्यानं अंड्यांचं उत्पादन वाढतं, कोंबड्यांचं आरोग्य सुधारतं आणि विशेष म्हणजे खर्चावर नियंत्रणही मिळवता येतं. म्हणूनच जर तुम्हालाही कुक्कुटपालन करताना खाद्याचा प्रश्न भेडसावत असेल तर आम्हाला 9881881500 या क्रमांकावर अवश्य संपर्क करा. आम्ही तुमचं कुक्कुटपालन यशस्वी करण्यास नक्की मदत करू.